केटेन महाराष्ट्र न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत आपण पाहता लोकप्रिय केटेन महाराष्ट्र न्यूज नमस्कार मी राजेश एकशे त्रेपन्न देशील लक्षतेचा मनसेचा बोलणार आता मनमोहन सुरू होती आतमध्ये आपले सगळे हाऊसिंग एजंट सगळे आतमध्ये होते आणि त्यांना असं निदर्शन आलं की त्या मशीनमध्ये घोटाळा आहे त्याचं कारण जेव्हा त्यांच्या समोर मशीन जेव्हा आली त्या मशीनला तीन तीन सील असतात एका मशीनला एकच सील होतं त्याला आलं एकच सील का निवडणूक निर्णय हा एकच आवश्यक शकतो त्यामुळे एक गोष्ट झाली प्रत्येक मशीनचा जो चार्जिंग असते काही मशीनचं चार्जिंग नव्याण्णव टक्के काही मशीन चार्जिंग सत्तर टक्के काही साठ टक्के अहो एवढं दोन दोन मशीनला चार्जिंग नव्याण्णव टक्क्यांचा कसं आवू शकतं सगळ्यात मोठी गोष्ट मी जिथे राहतो माझं घर माझ्या घरात चार बसा माझी आई माझी मुलगी माझी माझी पत्नी आणि मी तिथे आम्हाला कधी बोलत होतं माझ्या आईनी किंवा माझ्या पत्नी किंवा माझ्या मुलींना मतदान केलं नाही बी पी मतदान केलं नाही अशा प्रकारचा सगळा घोळ आहे गेले अनेक वर्ष आम्ही राजकारण काम करतोय या मतदारसंघामध्ये प्रत्येक माणूस सांगतोय की आम्हाला बदल हवा आहे आम्ही जर विद्यमान आमदारांना कंटाळलोय ते आम्हाला नको आहे आम्हाला बदल करायचा आहे पण मतदान केलं कुठे प्रत्येक यादीमध्ये दोन दोन तीन तीन नऊ नऊ दहा दामध्ये फक्त आणि आमचे कार्यकर्ते त्यांच्या ह्या मतदान मिळाली असा घोळ आहे मी ज्या काउंटिंग मध्ये भट्टी एजंट होते त्याला मी सांगतो की आपण मत मांडा इलेक्शन बंद करून टाका अतिशय संताप आलेले बंद करा इलेक्शन दरवर्षी हे होणार असेल ना अजिबात गरज नाही मागच्या पाच वर्षापूर्वी आमच्या आठ मशीन फ्रॉड निघालेले नंबर वेगळे तिकडे नंबर वेगळे आमच्याकडे पोलिंग एजंटचा नंबर वेगळा तरी हे म्हणतात प्रोव्हिजन आहे असंच करायला लागेल आता ऑब्जेक्शन घेतलं तर ते आय एस ऑफिसर इज नॉट रेडी टू लिसन अटर्न साहेब जर या गोष्टी होणार असेल ना तर ह्या लोकांना दर वार वेळ लागत हो असेल किती तुमचाही वेळ जातो आमचाही वेळ जातो पक्षा पक्षाचा इझी घ्यायला लागलेत आपल्या पक्षाला हे नाही ना चालणार अजिबात खूप इझी घ्यायला लागलेत मग इलेक्शन कॅन्सल करा ते गणपत पटेल मध्ये जिथे अजिबात कामं झालेली नाही तिथे लीड येतो हा तीन नंबर मध्ये होते जनकल्याण मध्ये तिथे मनिषा ताईना अजिबात येऊन दिलं नाही ना, प्रचाराला येऊन दिलं नाही आम्ही प्रचार करून देणार नाही त्या बोर्डमध्ये त्यांना लीड मिळतो कसा मिळतो हा उमेदवाराला उमेदवाराच्या वन सिक्स्टी थ्रीमध्ये मध्ये दोनच मतदार का आई बहिणीची बायकोची घरातल्या आजूबाजूची लोकांची मतं नाही मिळाली तीस वर्ष राजकारणात म्हणजे एका वर्षाला एक मत हेच केलं हेच होणार असेल तर ले कशाला इलेक्शन करताय आमच्या टॅक्सचे पैसे घालवायचे आम्हाला धड रस्ते द्यायचा नाही काय द्यायचं नाही हा त्या हिशोब इलेक्शन एक्सपेंडिचर कार्यालय त्यांचे कन्सेप्ट क्लिअर नाही अजिबात एक रूल लावतात रेल्वे रूल लावतात यांचं इलेक्शन कमिशन ट्रेन आहे ट्रेनिंग नाही आहे ना पोलिसांचा गैरवापर करतात हे ऑफिसर खूप डॉमिनेटिंग आहे आणि आय डोंट थिंक शी शुड बी ऑन द टेबल तिने रिझाईन केलं पाहिजे अजूनपर्यंत असं नाहीच करायला कधी कुठल्या ऑफिसरला कुणी बोललेलं आहे पण मी ऍज अ पब्लिक म्हणते की आय एस ऑफिसर शी शुड रिझाईन मला नाही माहिती की जर एवढ्या मोठ्या पोस्टवर आहे ना

हे लोक चार चार पक्ष तीन तीन पक्ष एकत्र येऊन लढतात अरे हिंमत असेल तर आमची एकतरी लढा ना मग दाखवतो तुम्हाला आमची काय ताकद येते आम्ही जर ठरवलं ना तर इथून कुणाला बाहेर जाऊन देणार ना की ताकद लावू शांत शांत आम्ही शांत ना शांत त्याच्यामुळे आम्ही शांत अतिशय अतिशय लोकशाहीला कलंक आहे आणि आम्हाला दुर्दैव वाटतं जिथे जिथे आम्हाला जिथे जिथे आम्ही राहतो त्या ठिकाणी दोन दोन 3-3 तासमत बोलतो हे देश एक्सटेंडर केलं तो बोलू शकता चला एक्सटेंड कर आता दुर्य होते की कचगरा दा दाळी पीपी फक्त 5 मत लोक स्वतः बोलले यावर्षी की आम्ही मनसेला दिलेलं मत मग तिथे फक्त पाच जनकल्याण नगर मध्ये मनसे काय कॅम्पेन करायला नाही दिले तिथे फक्त लीड कसं काय येतात त्यांचं आणि आख्या शिवसेने लोकांनी पण मनसेला मतदान केलं ते मत दिले कुठे आणि यांच्याकडे काय वेस केलं तर डायरेक्टली बोलता तुम्ही गप्प बस आम्ही बरोबर टोटल तुम्ही मॅच करा बरोबर आहे बरोबर आहे हे कुठेतरी आम्हाला जस्टिस पाहिजे हे असं होत आम्ही तर काही यूज नाहीये माझं ना आव्हान आहे सोशल मीडियामध्ये खूप पॉवर आहे जेवढी पॉवर आज प्रेसमध्ये प्रिंट मीडियामध्ये इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये पण नाही ती पॉवर सोशल मीडियामध्ये लेट द पीपल नो वॉट इज गोईंग ऑन युअर व्हॉट इज गोइंग ऑन विथ द डेमोक्रेसी ऑफ इंडिया लेट द पीपल नो नाओ

भाजप अतिशय दुर्दवी लोकशाहीला कलंक आहे त्यामुळे आम्ही सगळ्यांनी रेकॉर्ड केलेला तर मी स्वतःच सांगितलं की तिथे बसून आम्हाला जेलभर टाकण्याची भाषा करतात म्हणतो आपण बाहेर पडूया आणि जे घडलंय सगळं ते चुकीच आहे लोकशाहीला कलंक आहे त्यामुळे आम्ही या फेंदुकच्या माध्यमातून पुढे आलो त्याचं कारण की लोकांना कळू द्या की नेमकं काय घडते घडतंय Terima kasih. Jadi terima kasih.